हे नमस्कार महाराष्ट्र. मी तशी ज्योतिषतज्ञ, वास्तुतज्ञ, अंकतज्ञ. मी ह्या विषयावर बोलावं की नाही मला माहीत नाही आहे, पण रोजच येणारे प्रश्न ह्याविषयी मला बोलायचं आहे. बऱ्याचशा ज्या सासूरवाशी मुली आहे, ज्यांना सासरी खूप त्रास आहे, यांना सासूमुळे जर 30% त्रास होत असेल तर नंदांमुळे 70% होतो. मग तो नंदांचा वयाचा काही प्रॉब्लेम असेल किंवा मग फार नवं रक्त आहे म्हणून भाऊजाईला छळण्याचा काही प्रकार असेल आणि भावालाही असं कुठेतरी वाटत असेल की माझी आई आणि माझी बहीण फार जवळची आहे आणि आईला आयडिया देणारी मुलगी असते, म्हणून मग ती आई जर गरजेपेक्षा जरा जास्तच करत असेल तर आईने ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी की आईने मुलीला जन्म दिलेला आहे, मुलीने आईला नाही. आणि आई कमीत कमी पूर्वी मुलीपेक्षा निदान 16-17 वर्षांनी मोठी होती, निदान 16 तरी. आणि आत्ता ह्या काळामध्ये निदान 20-21 वर्षांनी, निरून पुढे मुलीपेक्षा आई निदान 25-27 वर्षांनी मोठी असणार आहे. त्याच्यामुळं बऱ्याच वर्षांचा अनुभव आपल्याकडे असूनसुद्धा आपण जर मुलीचं ऐकून सुनेला जर छळत असेल तर हा मूर्खपणाच नाही का? आणि मला एक चॅलेंज आहे, कुठलीही नणंद जर भाऊजाईला खूप अतिशहानपणा शिकवत असेल किंवा नियम शिकवत असेल की सासू सासऱ्यांशी कसं वागावं, नवऱ्याशी कसं वागावं, नात्यागोत्याशी कसं वागावं, माहेरी किती दिवसांतून जावं, फोनवर किती बोलावं, किती मेसेज करावे, कोणाशी बोलावं, कोणाशी नाही बोलावं, तुझे आईवडील घरी आल्यावर त्यांच्याशी किती टाईम बोलावं, त्यांना बोलवावं की नाही बोलवावं, घरी तू जावं की नाही जावं, तू त्यांच्या मेसेजला रिप्लाय द्यावा की नाही द्यावा, माझ्या आईवडिलांना कसं सांभाळावं, हे सगळं नंदेने फक्त आपली स्वतःची नणंद समोर आणावी आणि तिच्यासमोर सगळं सांगावं भाऊजाईला. मग आम्ही मानू की बाळा तू एकदम क्लिअर कट आहे, मग तुला सांगण्याचा अधिकार आहे. दारू पिऊ नको हे कोणी सांगावं माहिती आहे का? जो कुठलीच नशा करत नाही, अगदी चहाची सुद्धा. किंवा तू तंबाखू खाऊ नको ही नशा कोणी सांगावीस माहिती आहे का? ज्याने कधी पान किंवा सुपारी खाल्ली नाही त्यालाच अधिकार आहे. बेवड्याने सांगू नये की दारू पिऊ नये, तसं नंदेनी कुठल्याच सांगू नये भाऊजाईला. हां, जिथं गरज आहे, जिथं चुकतंय, जिथं गरज आहे, लिमिटच्या बाहेर गोष्टी जाते, समजदारीने सांगा ना. पण तुम्ही भाऊजाईला इतकं इरिटेटिंग करून टॉर्चर करत असाल, डॉमिनेट करत असाल तर ही गोष्ट चुकीची. मग तुम्हाला जर तसं वाटत असेल ना भाऊजाई चुकते, तर त्या भाऊजाईनी फक्त एक हट्ट धरायचा, ताईसाहेब मी तुमचं सगळं ऐकणार, नणंदबाई मी तुमचं सगळं ऐकणार. फक्त हे सांगताना तुमची सासरची मंडळी आणि तुमची नणंद समोर आणा.
आणि मग मला हे सगळे नियम सांगा. ह्या सगळे नियम 100% तुम्ही जर पाळत असाल तर मी आजच माझ्या माहेरशी नातं तोडते आणि तुमच्या आईबापांना अगदी ज्याला म्हणतो ना फुलामध्ये ठेवते, तुमच्या भावावरही खूप प्रेम करते आणि तुम्हाला देव म्हणून देव्हाऱ्यात बसवते किंवा देव म्हणून तुमचाच फोटो लावून रोज तुमचीच पूजा करते, दुसरी कोणाचीच पूजा करणार नाही. हे सगळ्या भाऊजायांनी नंदाला चॅलेंज करायचं इकडून पुढं. आणि हे नंदांनो, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही ओके असाल तरच शहाणपणा शिकवायचा. आणि बऱ्याचशा नंदांच्या आहे ना पोरी पूर्ण बिघडून गेलेल्या आणि भाऊजांच्या संसारामध्ये अजूनही घुटमळ करतात. बंद करा मूर्खपणा. लायकी तुमची पण बघा. एक दिवस तुमचं सगळं समोर निघालं ना तर भाऊजाईच्या नजरेत तुमची कवडीचीही किंमत राहणार नाही. आलं लक्षात? मी ज्योतिषी ह्या विषयावर बोलायला नाही पाहिजे, पण हे थोडंफार का होईना सोशल वर्किंग आहे, याच्यावर बोलायलाच पाहिजे. रामकृष्ण हरी महाराष्ट्र. काही चुकत असेल तर माफ करा आणि पटत असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा. वाढवा लाईक माझे.